नमस्कार प्रिय भक्तांनो, या शारदीय नवरात्रीत माता दुर्गेचे हत्तीवरील आगमन कन्या राशीसाठी सुवर्णसंधी घेऊन आले आहे. हिंदू धर्मात हत्तीची सवारी धन, समृद्धी आणि बरकतीचे प्रतीक मानली जाते. त्यामुळे या नवरात्रीत कन्या राशीवर विशेष कृपा वर्षणार आहे. ज्योतिषीय संयोग, देवींचे आशीर्वाद आणि शुभयोग यामुळे तुमच्या जीवनात नवीन प्रकाश आणि आनंदाचा प्रवाह सुरू होणार आहे. या पवित्र काळात कन्या राशीच्या 5 अद्भुत भविष्यवाण्या तुमचे जीवन बदलून टाकतील. जेव्हा जेव्हा माता दुर्गा हत्तीवर आरूढ होऊन येतात, तेव्हा तेव्हा पृथ्वीवर समृद्ध पावसाचे आगमन होते, सुखसमृद्धीचा वर्षाव होतो आणि प्रत्येक घरांगण आनंदाने उजळून निघते. म्हणूनच ही नवरात्र 12ही राशींसाठी शुभ मानली गेली आहे, परंतु विशेषतः कन्या राशीच्या लोकांसाठी ही नवरात्र सुवर्णसंधीपेक्षा कमी नाही. यावेळी नवरात्र उत्सव 22 सप्टेंबरपासून सुरू होऊन 2 ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे आणि विशेष संयोगामुळे हे नवरात्र पूर्ण 10 दिवस साजरे होईल. ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्र दिवसांची वाढ सदैव शुभ आणि मंगलकारी मानली जाते. याचा थेट लाभ कन्या राशीच्या लोकांना होणार आहे. या नवरात्रीत माता शैलपुत्रीच्या कृपेसह मंगळागौरी योग आणि अमृत सिद्धी योग यांसारखे दुर्लभ संयोग तयार होत आहे. या संयोगांमुळे कन्या राशीच्या जीवनात दीर्घकाळापासून वाट पाहत असलेले बदल घडतील. आत्मविश्वास, आर्थिक स्थैर्य, नात्यांमध्ये सौहार्द आणि नवीन संधी ही नवरात्र आपल्यासाठी घेऊन येणार आहे. मित्रांनो, कन्या राशीच्या जातकांसाठी हा काळ खरोखर अलौकिक कृपेचा आहे. हा तोच काळ आहे जेव्हा माता दुर्गा तुमच्या जीवनातील अंधकार दूर करून नवीन प्रकाश आणतील. म्हणून हा संपूर्ण लेख शेवटपर्यंत नक्की वाचा, कारण यात आपण कन्या राशीच्या 5 सर्वात मोठ्या भविष्यवाण्या जाणून घेणार आहोत, ज्या तुमच्या येणाऱ्या जीवनाला पूर्णतः बदलून टाकतील. जर तुम्हाला हवे असेल की माता जगदंबेची कृपा तुमच्या कुटुंबावर सदैव राहो, तर या क्षणीच श्रद्धेने जय माता दुर्गा लिहा. चला तर जाणून घेऊया नवरात्रीत कन्या राशीच्या जीवनात कोणते शुभ संकेत येत आहेत. पहिली भविष्यवाणी. या नवरात्रीत कन्या राशीवर माता शैलपुत्रीची विशेष कृपा बरसणार आहे. त्यांच्या आशीर्वादाने करिअर, नोकरी आणि व्यवसायात मोठ्या यशाचा मार्ग खुला होईल. इतक्या दिवसांपासून केलेली मेहनत आणि प्रयत्न आता गोड फळ देणार आहेत. करिअरमध्ये स्थैर्य आणि प्रगती एकाच वेळी दिसून येईल. बेरोजगारांसाठी ही नवरात्र एक वरदानासारखी आहे, कारण आता नवीन संधी आणि इच्छित नोकरीचे दरवाजे उघडतील. विशेषतः सरकारी नोकरी, बढती किंवा नवीन जबाबदाऱ्या अपेक्षित असणाऱ्यांसाठी ही नवरात्र शुभवार्ता घेऊन आली आहे.
कामाच्या ठिकाणी तुमच्या कष्टांची आणि प्रामाणिकपणाची दखल घेतली जाईल. माता शैलपुत्रीचा संदेश स्पष्ट आहे, धीर धरा, स्थिर राहा आणि लक्ष्यावरून कधीच डगमगू नका. जसा पर्वत अढळ असतो तशीच खरी मेहनत कधीही व्यर्थ जात नाही. दुसरी भविष्यवाणी. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी माता ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. त्या तप, संयम आणि अदम्य शक्तीच्या देवी आहेत. त्यांच्या हातातील जपमाळा आणि कमंडल हे संकल्प, ध्यान आणि तपस्येचे प्रतीक आहे. त्यांच्या कृपेने कन्या राशीच्या लोकांच्या धन, व्यापार आणि आर्थिक प्रगतीत विशेष वाढ होणार आहे. ज्यांचे गुंतवणूक, व्यवसाय किंवा उत्पन्नाचे मार्ग अडकले होते, त्यांच्यासाठी आता अचानक लाभ आणि यशाचे दार उघडेल. याशिवाय मंगळागौरी राजयोगाच्या प्रभावामुळे जे पैसे किंवा संपत्ती तुमच्याकडे परत येत नव्हते, तेही आता प्राप्त होऊ शकतात. या पावन काळात देवीचे दर्शन तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि नव्या आशेची झंकार निर्माण करेल. शास्त्र सांगते, देवी सर्वभूतेषु तपस्विनी रूपेण संस्थिता, म्हणजेच माता ब्रह्मचारिणी सर्व प्राण्यांमध्ये तप आणि शक्तीचे रूप धारण करतात. त्यामुळे या काळाचा योग्य लाभ घ्या आणि आर्थिक स्थैर्य निश्चित करा. तिसरी भविष्यवाणी. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी माता चंद्रघंटेची पूजा केली जाते. त्यांच्या कपाळावर अर्धचंद्राची विलक्षण छटा आहे आणि त्यांच्या 10 भुजा आहेत. त्यांच्या गळ्यातील घंटा नकारात्मकता आणि वाईट शक्तींना दूर करण्याचे प्रतीक मानली जाते. कन्या राशीच्या लोकांसाठी हा दिवस अत्यंत शुभ ठरणार आहे. माता चंद्रघंटेच्या आशीर्वादामुळे तुमच्या जीवनात साहस, आत्मविश्वास आणि विजय येईल. जर तुम्ही एखाद्या आव्हानाला, स्पर्धेला किंवा परीक्षेला सामोरे जात असाल, तर या काळात तुमची मेहनत आणि बुद्धिमत्ता तुम्हाला यश मिळवून देईल. विशेषतः विद्यार्थी आणि स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या कन्या राशीच्या लोकांसाठी ही नवरात्र अत्यंत लाभदायक ठरणार आहे. माता चंद्रघंटेच्या कृपेने तुमच्या मनात शांततेचा संचार होईल आणि तुम्ही कोणत्याही कठीणाईला निर्धाराने आणि आत्मविश्वासाने सामोरे जाल. मित्रांनो, लक्षात ठेवा की जीवनात शत्रू आणि आव्हाने नेहमीच येतात, पण माता चंद्रघंटेच्या पूजेने साहस आणि विजय शक्ती लाभते. हा तोच काळ आहे जेव्हा तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला स्पष्ट दिसेल आणि तुमचे प्रयत्न यशस्वी ठरतील. या नवरात्रीत माता चंद्रघंटेच्या दर्शनाने आणि आशीर्वादाने तुमचे मनोबल वाढेल, भीती नाहीशी होईल आणि प्रत्येक कठीण आव्हान सोपे वाटू लागेल. म्हणूनच कन्या राशीच्या लोकांनी या दिवशीचा संपूर्ण लाभ घ्यावा आणि आपल्या शिक्षण, करिअर आणि जीवनातील प्रत्येक ध्येयाकडे दृढनिश्चयाने पुढे जावे. चौथी भविष्यवाणी. या नवरात्रीमध्ये कन्या राशीच्या जातकांच्या वैवाहिक जीवनात नवीन आणि शुभ अध्याय सुरू होणार आहे.
ज्योतिषीय दृष्टिकोनातून यावेळी मंगळा गौरी योग तयार होत आहे, जो विशेषतः विवाह आणि संबंधांसंबंधी चांगल्या बातम्या घेऊन येणारा आहे. जर तुम्ही बऱ्याच काळापासून योग्य जीवनसाथीच्या प्रतीक्षेत असाल, तर या नवरात्रीत माता जगदंबेच्या कृपेने तुमच्या जीवनात खरा, सुंदर आणि आदर्श जीवनसाथी येईल. माता दुर्गेच्या आशीर्वादामुळे तुमच्या जीवनात फक्त प्रेम आणि स्नेहाचा सुगंध पसरलेला नसेल, तर वैवाहिक जीवन स्थैर्य, सन्मान आणि प्रगतीने परिपूर्ण होईल. विवाहित कन्या राशीच्या लोकांसाठीही ही नवरात्र अतिशय शुभ आहे. माता शैलपुत्री आणि माता कुष्मांडाच्या कृपेने वैवाहिक जीवनात स्नेह, समजूतदारपणा आणि सामंजस्य यांचे अद्भुत वातावरण निर्माण होईल. या काळात नवीन नाती निर्माण होतील आणि जुने संबंध अधिक बळकट होतील. ही नवरात्र प्रेम आणि वैवाहिक जीवनात आनंद, सन्मान आणि समाधानाची बरसात घेऊन येईल. योग्य नाती तुमच्या जीवनात प्रवेश करतील आणि संपूर्ण कुटुंबालाही प्रिय व मान्य होतील. विवाहानंतरचे जीवन प्रेम, सुख आणि परस्पर आदराने भरलेले असेल. म्हणून कन्या राशीच्या लोकांनी श्रद्धा आणि विश्वासाने माता जगदंबेचा आशीर्वाद स्वीकारावा आणि आपले वैवाहिक जीवन आनंद व यशाने समृद्ध करावे. पाचवी भविष्यवाणी. या नवरात्री कन्या राशीच्या जातकांसाठी घरात शांती, सौहार्द आणि समृद्धीचे विशेष संदेश येणार आहे. हा काळ घराच्या वातावरणात प्रेम आणि परस्पर समज वाढवणारा आहे. माता दुर्गेच्या कृपेने दीर्घकाळ चालत आलेले कौटुंबिक वाद आणि कलह समाप्त होतील. आईवडील, भावंडे आणि जीवनसाथी यांच्यातील परस्पर सहयोग आणि जवळीक वाढेल. या काळात विवाह, बालप्राप्ती, गृहप्रवेश किंवा इतर कोणतेही शुभकार्य पार पडू शकते. आईवडिलांचे आशीर्वाद लाभतील आणि नवीन जबाबदाऱ्या तुमच्या जीवनात भाग्य व सौभाग्य घेऊन येतील. विशेष म्हणजे ज्यांच्या घरात मालमत्तेचे वाद किंवा इतर लहान सहान भांडणे सुरू होती, त्यांच्यात आता पुन्हा प्रेम आणि सौहार्द निर्माण होईल. माता स्कंदमातेच्या कृपेने नात्यांतील अंतर आणि कटुता नाहीशी होईल व घरामध्ये स्नेह आणि आपुलकीचे वातावरण पुन्हा निर्माण होईल. या काळात तुमचे आरोग्य उत्तम राहील आणि घरपरिवारात सुखशांती टिकून राहील. माता राणीच्या विशेष कृपेने तुमचे संपूर्ण कुटुंब आनंद आणि समृद्धीने भरून जाईल. प्रिय कन्या राशीच्या भक्तांनो, ही नवरात्र तुमच्यासाठी करिअरमधील स्थैर्य, धनवृद्धी, विजयशक्ती, वैवाहिक आनंद आणि कौटुंबिक शांती घेऊन येणार आहे.
माता दुर्गेच्या कृपेने तुमच्या प्रत्येक प्रयत्नाला यश लाभेल आणि जीवनातील अंधार दूर होऊन सुखसमृद्धीचा नवा अध्याय सुरू होईल. या नवरात्रीत श्रद्धा आणि विश्वासाने माता अंबेची उपासना करा आणि त्यांच्या चरणी समर्पित व्हा. लक्षात ठेवा, जिथे भक्ती असते तिथेच देवीची कृपा अवतरते. जर तुम्हाला माता दुर्गेची कृपा आपल्या कुटुंबावर सदैव राहो असे वाटत असेल तर श्रद्धेने कमेंटमध्ये लिहा, जय माता दुर्गा.